नाशिक गुन्हे शाखा अंबडची मोठी कारवाई. गंभीर गुन्ह्यातील चार आरोपी अंबड गुन्हे शाखेच्या ताब्यात. नाशिक शहरात गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्तालय नाशिक शहर अंतर्गत गुन्हे शाखा अंबड विभागाने मोठी आणि प्रभावी कारवाई करत गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या चार आरोपींना ताब्यात घेतले आहे. या कारवाईमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यास मोठा हातभार लागणार आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गुन्हे शाखा अंबडचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली. गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे आरोपींच्या हालचालींवर लक्ष ठेवून त्यांना अटक केली आहे. गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभाग. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी हे चोरी, घरफोडी, मारहाण, दरोडा, अवैध शस्त्र बाळगणे आणि इतर गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याची माहिती समोर आली आहे. यापूर्वीही त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये अनेक गुन्हे दाखल असल्याचे तपासात उघड झाले आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींकडून महत्त्वाचा मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील चौकशी सुरू आहे. या कारवाईमुळे परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसणार असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढणार आहे. नाशिक पोलिसांनी स्पष्ट इशारा दिला आहे की शहरातील गुन्हेगारीला कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही. कायदा मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे प्रशासनाने नमूद केले आहे. या यशस्वी कारवाईसाठी गुन्हे शाखा अंबडच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कौतुक केले असून भविष्यातही अशाच प्रभावी कारवाया सुरू राहतील, असे सांगण्यात आले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.